आमचे मार्गदर्शक, सर्वप्रथम ज्यांचे खरोखर कौतुक केले पाहिजे असे डॉक्टर झाकीर शेख. त्यानंतर आत्ताच PSI पदी उन्नती झालेली आहे, आम्हाला गर्व असलेले आमचे श्री दत्तात्रय रामनाथ खुळे, आमचे चुलतेच, त्यांचंही खूप खूप सर्वप्रथम वडांगळी ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने अभिनंदन. त्याचबरोबर नुकताच SBI पदी, SBI बँकेमध्ये, सॉरी, SBI बँकेमध्ये नवीनच ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, आता नोएडा येथे ते जॉईन होत आहेत. तर त्यांच्या एकंदरीत कुटुंबाचा जर विचार केला तर खूप सर्वसाधारण कुटुंबातून या दोनही मुलांनी, त्यांचे बंधूही सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये त्यांचंही काम झालं. त्यानंतर त्यांच्यानंतर त्यांचा आदर्श ज्यांनी घेतला असे श्री गणेश पांडुरंग काळे यांचंही कौतुक करावं तितकं कमीच आहे, कारण अगदी शून्यातून हे सगळं विश्व त्यांनी तयार केलंय. ही गोष्ट डॉक्टर साहेब, ॲक्च्युअली हा कार्यक्रम तुम्ही वडांगळीला जर घेतला असता तर आम्हाला खूप अधिक जास्त आनंद झाला का, कारण या गोष्टी मार्गदर्शन करण्यासारख्या आहेत, सगळ्यांना समोर नजरेसमोर हे आदर्श घेण्यासारख्या गोष्टी आहेत. तर सर्वप्रथम एकदा परत एकदा मी डॉक्टरांचे खरंच आभार मानतो की कारण त्यांना या वडांगळीबद्दलची आस्था, वडांगळीच्या लोकांबद्दल जी प्रेम आहे, जे लोक वडांगळीची प्रगती होताना त्यांना दिसते, त्यांना त्या गोष्टीचा इतका आनंद आणि गर्व वाटतोय. त्याबद्दल आम्हाला देखील त्यांच्या संपर्कात राहिल्याचा खूप मोठा आनंद भेटतो, कारण हा सगळा समोरच्या व्यक्तीचा आनंद साजरा करणं हे प्रत्येकाच्या मनातून नसतं, कारण त्याच्यासाठी फार मोठं मन असावं लागतं आणि ते डॉक्टर साहेबांचं आहे. त्याबद्दल मी डॉक्टरांचा खरोखर खूप आभार मानेल आणि पुन्हा एकदा खुळे सरांना आणि गणेशला भावी वाटचालीस माझ्या कुटुंबातर्फे, वडांगळी ग्रामस्थांतर्फे मी शुभेच्छा देतो आणि माझे आभार संपवतो.
वडांगळी येथील श्री पांडुरंग शंकर काळे यांचे चिरंजीव गणेश यांची स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये क्लार्कपदी निवड झाली आहे. तर कैलासवासी रामनाथ शेठ खुळे यांचे चिरंजीव दत्ताजी यांची पोलीस सब इन्स्पेक्टरपदी नियुक्ती झाली. या दोघांचा राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस डॉक्टर झाकीर शेख यांच्या निवासस्थानी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यास माजी नगरसेवक दिनकर आप्पा आढाव, ॲडव्होकेट अशोकराव दळवी, ॲडव्होकेट बोराडे, राजाभाऊ अहिरे, राजू खुळे, विक्रम खुळे, यासीरभाई, शौकतभाई, इम्रानभाई, आवेशभाई, सचिन भाऊ कुलथे, शैलेश लोहारकर, मुन्नाभाई शेख, सय्यद साहब, अनिल आढांगळे, योगेशजी खुळे, पवन आहेर, कुणाल खुळे, राजू पटेल आदी उपस्थित होते.
त्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ते PSI पदी ज्यांची नियुक्ती झाली ते खुळे साहेब आणि ज्या तरुणाचा आपल्याला खरोखर मनापासून म्हणजे अभिमान आहे, असं वडांगळीचं पुत्र, सुपुत्र गणेश. खरं म्हणजे मी पहिल्यांदा आलो वकील साहेब, मध्ये एंट्री केली, मी म्हटलं की एवढ्या खुर्च्या वगैरे का? पण डॉक्टरांचं कामच असं आहे खुळे साहेब, का म्हणजे प्रत्येक कामामध्ये त्यांना एक आनंद असतो, वेगळा आनंद असतो. PSI पदी नियुक्त झाला म्हणून त्यांचं मला त्यांनी दुपारी फोन केला, तुम्ही 3-3:30ला. म्हटलं काय कार्यक्रम आहे? परत फोन आला, नाही नाही तुम्ही या म्हणा. म्हटलं काय आहे? तर म्हणा साहेबांचा एक सत्कार आहे आणि ज्याचा अभिमान आम्हाला वाटतो तो युवक गणेश याचाही सत्कार आहे. खरं म्हणजे डॉक्टरांचं जर पाहिलं वकील साहेब, आपण ज्यावेळेस गावात जातो तर डॉक्टर जर गावात आले ना तर एक मोहळासारखे लोक त्या ठिकाणी जमा होतात. त्यांनी असं इतकं असं प्रेम निर्माण केलेलं आहे. मग ते कुठल्याही समाजाचे असो, आम्ही ज्या ज्या वेळेस जत्रेला बोलवतात, आमचं बऱ्याच वेळेस आम्हाला त्या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने वगैरे जायचा प्रसंग आला, परंतु डॉक्टरांकडे गेलं, डॉक्टर आले म्हटलं का लोक तयारीनं.
LokJagar News, Nashik.